नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण डिपार्टमेंट अंतर्गत नवीन जाहिरात आलेले बघू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघूया. बघा मित्रांनो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण डिपार्टमेंट अंतर्गत नवीन अपडेट आलेले चार अकरा दोन हजार पंचवीसला बघू शकता कोणत्या कोणत्या पदासाठी जाहिरात आलेले. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अस्थापनेवरील गट अ, ब, क या तिन्ही पदासाठी अंतर्गत लेखा परीक्षण अधिकारी, वरिष्ठ लेखा अधिकारी, लेखाधिकारी, सहाय्यक लेखाधिकारी, उपलेख उपलेखापाल अधिकारी, कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, कनिष्ठ लिपिक व टंकलेखक, सहाय्यक भंडारपाल, स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक ही पदे सरससेवेने भरण्याकरता पात्र उमेदवाराकडून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण W W W dot M J P dot Maharashtra government dot in या साईटवरती व्हिजिट करायचं आहे. वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला ते दिनांक एकोणावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज मागवण्यात येत आहे. बघू शकता मित्रांनो, तुम्हाला अर्ज वीस नोव्हेंबरपासून तर एकोणावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करायचा आहे. खाली बघू शकता, तुम्हाला फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. बघा, खाली तपशील दिलेला आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक, ऑनलाईन अर्ज नोंदणी होण्याचा दिनांक वीस अकरा दोन हजार पंचवीस ते एकोणीस बारा दोन हजार पंचवीस या दरम्यान तुम्हाला अर्ज करायचा आहे. फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा तुम्हाला. बघू शकता मित्रांनो, भरपूर जागा आहे, वेगवेगळ्या पदासाठी जागा आहे मित्रांनो. खाली चेक करू शकता तुम्ही. बघा, लेखा परीक्षण अधिकारी, वरिष्ठ अधिकारी गट अ पदासाठी बघू शकता दोन जागा आहे. सॅलरी बघू शकता छप्पन हजार शंभर ते एक लाख सत्तर हजार पाचशे पर्यंत आहे. लेखाधिकारीसाठी दोन तीन जागा आहे. खाली कॅटेगरी तुम्ही जागा चेक करू शकता. सहाय्यक लेखाधिकारीसाठी बघू शकता सहा जागा आहे. उपलेखापाल पदासाठी तीन जागा आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब पदासाठी बघू शकता तब्बल एकशे चौवेचाळीस जागा आहे. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी गट ब पदासाठी बघू शकता छप सोळा जागा आहे. लघुलेखक उच्च श्रेणीसाठी तीन जागा आहे. निम्न श्रेणी लघुलेखकसाठी सहा जागा आहे. लिपिकसाठी बघू शकता शेहेचाळीस जागा आहे. सहाय्यक भंडारपाल पदासाठी बघू शकता छप्पन जागा आहे, सॉरी तेरा जागा आहे.
स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक गट क पदासाठी बघू शकता अठ्ठेचाळीस जागा मित्रांनो. ज्यांचं स्थापत्य अभियंता झालेलं आहे त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. अजून फॉर्म भरायला सुरू झालेला नाही. वीस नोव्हेंबरपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, तर भरपूर जागा मित्रांनो, अभ्यास करा. दो तुमचं बघा, वीस नोव्हेंबर ते एकोणीस डिसेंबरच्या आतमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचं, तर तुम्हाला दोन महिन्यात एक्झाम होणार मित्रांनो. कारण की लवकरच एक्झाम होईल. खाली सिलेबस पण दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, एक सुवर्ण संधी आहे. आणि सरळ सेवा भरती मित्रांनो, एकच एक्झाम होणार तुमची. संधी मिस करू नका, चान्स सोडू नका. आता येणाऱ्या सव्वीसमध्ये, दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्याकडं एखादी पोस्ट पाहिजे मित्रांनो. अशा पद्धतीने अभ्यास करा जेणेकरून तुम्हाला दोन हजार सव्वीसमध्ये एखादी पोस्ट भेटेल. टाइमपास म्हणून अभ्यास करू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.